नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय टेस्टी असा विदाऊट मैदा बेसचा ब्रेड आणि अंड्यापासून बनवलेला पिझ्झा. आता तुम्ही पाहू शकता इथे आपण ब्रेड घेतला आहे, चार स्लाइस घेतले होते, ते आपण छान चोरून मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. आता आपण अर्धे करून घेतलेले आहेत, पुन्हा अर्धा लॉट करून घ्यायचा आहे. दोन दोन करून आपण चारही करून घेतोय. पाहू शकता सगळं आपलं मिक्सिंग तयार आहे. आता यामध्ये आपण अंडी दोन फोडून टाकायची जी आपण घेतली होती. नंतर थोडं गव्हाचं पीठ, बेकिंग पावडर आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता यात दूध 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 टाकताना आपण कन्सिस्टन्सी चेक करून टाकायचं आहे. आता मी दाखवते तुम्हाला आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे ती. मी छान मिक्स करून घेते. अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, यापेक्षा थोडी थिक असली तरी चालेल, म्हणजे बेस असा छान थिक होतो. आणि आपण गव्हाच्या पिठाचा बेस दिला आहे त्यामुळे तो आणखीन जास्त थिक होतो. आता आपण त्याच्यावरती जे आपण ब्रेस्टचं चिकनचं मिक्सिंग टाकणार आहोत ते तयार करून घेतो. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलं होतं, कांदा, ढोबळी मिरची, मिरची, टोमॅटो म्हणजे साधी मिरची आणि टोमॅटो हे सगळं आपण टाकलं आहे. एकत्रच टाकायचं कारण आपल्याला हे फार शिजवत नाही बसायचं, जसं आपण भाजीला वगैरे शिजवत, अगदी थोडं परतून घ्यायचं. यामध्ये तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, तेल वापरलं तरी चालेल. मीठ थोडंसं चवीप्रमाणे छान हलवून घ्यायचं सगळं. मीठ वगैरे सगळं आत्ताच टाकून घ्यायचं, म्हणजे छान सगळं ते पूर्ण आपल्या भाजीला व्यवस्थित एकसारखं लागतं. आता चिकन पेस्टचे तुम्ही पाहू शकता अगदी छोटे छोटे पीस करून घेतलेत आणि ते यामध्ये आपण मिक्स करून घेतलेत. आता आपण मसाले टाकतो, तिखट, हळद, एक चमचा तिखट टाकलं होतं मी, छोटा पोह्यांचा चमचा, हळद थोडी टाकली. छान परतून घ्यायचं हे, खूप परतून परतून छान असं ते थोडं तेल सुटलं की लगेच झाकण ठेवायचं आणि छान मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटासाठी मध्येच आपली ब्रेस्ट पूर्ण शिजते तोपर्यंत आपण इकडे बेस तयार करून घेतो आहे. हे ब्रेडचं आणि जे मिक्सिंग आपण तयार केलं होतं अंड्याचं ते आपण तव्यावर टाकले. खाली तेल भरपूर सोडायचं म्हणजे छान फ्लफी होतो आपला बेस. वरतून देखील छान तेल टाकायचं आणि झाकण ब ठेवायचं बंद करून व्यवस्थित. का तव्याखाली आच जी असते ती एकदम मंद असली पाहिजे, अजिबात जोरात म्हणजे मोठी आच करायची नाही. पाहू शकता आपलं स्टफिंग पूर्ण सॉरी स्टफिंग नाही, वरचं जे फिलिंग आहे पिझ्झाचं आपलं, आपण वरती जे ब्रेस्टचं पे फिलिंग केलेलं, ब्रेस्टचं जे आपण हे करणार आहोत टॉपिंग, ते आपण तयार करून घेतलं आहे. आता हा ताटलीवर उलटवून घ्यायचा आहे. ताटलीवर आधी तव्या तवा उलटा करून घ्यायचा आणि मग नंतर ताटलीच्या सहाय्याने असा फ्लिप करून घ्यायचा आपल्याला. त्यावर आपल्याला पहिल्यांदा टोमॅटो सॉस, पिझ्झा सॉस सगळं छान लावून घ्यायचं आहे. हा लगेच खाण्याची गरज असते, नाहीतर मग खूपच जास्त मऊ पडतो तो, कारण हा पिझ्झा हा बेस तितका स्टिफ नाही होत. पण हा मंद आचेवर आता पाहू शकता खाली आच सुरू आहे, आपण गॅस बंद केलेला नाही, पण अगदी बारीक आच सुरू आहे, त्यामुळे छान असा खालून देखील तो क्रिस्पी होतो. त्यामुळे खालून देखील खाल चेक करत राहायचा सतत, वरतून देखील क्रिस्पी करून घ्यायचा, खाली देखील क्रिस्पी करून घ्यायचा. आपण काळी मिरी नंतर म्हणजे मिरी पावडर, ब्लॅक पेपर, नंतर फ्लेक्स आणि ओरेगानो हे देखील टाकलेलं आहे. आता आपण भरपूर मोझरेला चीज टाकून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं झाकण लावून, दोनच मिनटं अगदी झाकण लावून छान मंद आचेवरच आत्ता जसं आपण ठेवलेलं आहे तसंच ठेवायचं चीज वितळेपर्यंत. पाहू शकता आपला पिझ्झा तयार आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो? Thank you.